टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी मी इथे 1 किलो वजनी प्रमाणात टोमॅटो घेतलेले आहेत. हे टोमॅटो पूर्ण छान असं पिकलेले हवेत, त्याच्यामुळे चटणी एकदम छान अशी बनते. टोमॅटोवरती पाणी घालून टोमॅटो स्वच्छ धुवून घेऊया. धुतलेले टोमॅटो बाजूला काढून आपल्याला पंख्याखाली सुकवून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही सुती कपड्याने छान असे कोरडे करून घ्या, जेणेकरून टोमॅटोवरती पाणी असायला नको. पूर्ण टमाटे आपल्याला स्वच्छ असं कोरडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता टोमॅटो छान असं पुसून कोरडे करून घेतलेत. त्यानंतर आपल्याला टोमॅटोचे काप करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे टोमॅटो कट करून घेऊन त्याच्या आतला जे भाग आहे म्हणजे टोमॅटोचा देठाचा भाग ते बाजूला काढून टाका. ते आपण ह्या चटणीमध्ये वापरणार नाही आहेत. अशा प्रकारे छान बारीक असे टोमॅटो आपण कट करून घेऊया. टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी इथे फक्त टोमॅटोच वापरणार आहे. यामध्ये आपल्याला टोमॅटोचा रस किंवा टोमॅटोचं बी अजिबात वापरायचं नाही आहे. त्यासाठी टोमॅटोच्या फोडी बाजूला काढून घेऊयात आणि त्याचं जे बी आहे ते बाजूला करून घेऊयात. तुम्हाला जर अशा प्रकारे टोमॅटो कट करणं अवघड वाटत असेल तर तुम्ही एक टोमॅटो घ्या. टोमॅटोचा जे देठाचा भाग आहे तो भाग अशा प्रकारे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बाजूला करून घ्या. चाकूच्या मदतीने अशा प्रकारे काढून टाकून त्यानंतर टोमॅटोतला रस बाजूला पिळून घ्यावा, जेणेकरून टोमॅटोतल्या पूर्ण बिया आणि रस बाजूला होईल. अशा प्रकारे पूर्ण टोमॅटोचा रस काढून घेतल्याच्या नंतर एक चॉपर घ्या. चॉपरमध्ये आपण काढून घेतलेले टोमॅटो त्याच्या थोड्याशा मोठ्यासर अशा फोडी करून त्यामध्ये घाला. पूर्ण टोमॅटो घातल्याच्या नंतर ते लवकर फिरणार नाही, त्यासाठी थोडेसे मोठे मोठे काप करून त्यामध्ये घालायचे आहेत. अशा प्रकारे घालून घेतल्याच्या नंतर झाकण लावून चॉपरवरती आपल्याला चॉप करून घ्यायचा आहे. अगदी अलगद आणि सहज हे काम होऊ शकतं. ज्यांना कुणाला तसं कट करायचं अवघड वाटत असेल तर तुम्ही चॉपरच्या मदतीने थोडंसं मोठंसर असं आपल्याला चॉप करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता हे परफेक्ट आहे. मिक्सरवरती जर फिरवला तर ते खूप जास्त पेस्ट होईल, त्यासाठी अशा प्रकारे आपल्याला हे चॉप करून घ्यायचं आहे. आता आपण हे एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. लक्षात ठेवा, यामध्ये टोमॅटोचं बी किंवा रस अजिबात वापरायचं नाही आहे आपल्याला. मी इथं पूर्ण 1 किलो टोमॅटो छान असं चॉप करून घेतले. तुम्ही इथे पाहू शकता हे पूर्ण चॉपरच्या मदतीने मी इथे काढून घेतलेलं आहे. गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये 2 पळ्या तेल घालायचं आहे. याच्यामुळे काय होते, आपण जे घातलेले टोमॅटो आहेत ते एकदम छान असं शिजल्या जातील आणि बुडाशी लागणारही नाहीत. तुमच्याकडे नॉनस्टिकची कढई असेल तर ते कढई तुम्ही वापरा.
अशा प्रकारे पूर्ण टमाटे टाकून घ्यायचे आहेत. आता हे टमाटे आपल्याला छान असं शिजवून घ्यायचे आहेत. टोमॅटो शिजवून घेताना कढईवरती झाकण न झाकता आपल्याला अशीच टोमॅटो शिजवून घ्यायचे आहेत, जेणेकरून टोमॅटोतलं जे एक्स्ट्रा पाणी आहे तो पाणी पूर्ण आटलं पाहिजे आणि टमाट्याचा गारगट्टा होईपर्यंत आपल्याला हे टोमॅटो छान असं शिजवून घ्यायला पाहिजे. तुम्ही इथे पाहू शकता एक 10 मिनिटाच्या नंतर अशा प्रकारे टोमॅटो शिजले गेलेले आहेत. अधूनमधून पळीने छान असं फिरवत बुडाला न लागू देता हे टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही जर दुसरं भांडं वापरत असाल तर तो बुडाला लागू शकतं, त्यासाठी अधूनमधून छान असं मिक्स करत तुम्हाला हे टोमॅटो पूर्ण एकजीव होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. त्याआधी यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर घालून परत एक वेळा छान असं मिसळून घ्या आणि परत टोमॅटो पूर्ण छान असं शिजूपर्यंत अशा प्रकारे मिसळून घेत हे टोमॅटोची पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता एकदम छान असं नरम झालेले आहेत आणि तेलही छान सुटायला लागले. परत थोडा वेळ आपण टोमॅटो अशाच प्रकारे शिजवून घेणार आहोत. 15 ते 20 मिनिटं झाल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकता एकदम छान असं नरम झालेले आहेत टोमॅटोच्या फोडी आणि यामध्ये पाणी अजिबात नाही आहे. तेलही छान असं सोडायला लागलेत टोमॅटोस. आता या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करून पूर्ण मिश्रण थंडगार करून घ्यायचं आहे. बाजूला ठेवूयात आणि टोमॅटो थंड करून घेऊयात. तुम्ही इथं पाहू शकता पूर्ण मिश्रण छान असं थंड झालेले आहेत. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तुम्ही जर टोमॅटो व्यवस्थित भाजले नसतील तर मग आपण जे पेस्ट बनविणार आहोत टोमॅटोची ते घट्ट न बनता पातळ बनेल. मी इथं मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. आता मिक्सरवरती छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता एकदम छान अशी पेस्ट तयार आहे. मी इथे चमच्याने मिक्स करून तुम्हाला दाखवते. टोमॅटो व्यवस्थित भाजले गेलेले आहेत, त्यामध्ये अजिबात एक्स्ट्रा पाणी नव्हतं म्हणून पेस्ट एकदम छान अशी घट्टसर झालेली आहे. टोमॅटोमध्ये जर पाणी असेल तर ही पेस्ट इतकी घट्ट न राहता थोडीशी पातळ होऊ शकते. गॅसवरती कढई ठेवून त्या कढईमध्ये तेल घ्यायचं आहे.
या रेसिपीसाठी तेल थोडंसं जास्त घालावं लागतं. मी इथे 3 पळ्या इतकं तेल घेतलेलं आहे, कारण हे जास्त दिवस आपल्याला टिकवायचं आहे, त्यासाठी तेलाचं प्रमाण थोडंसं वाढवून घ्या. तेल गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी जशी तडतडली की त्यामध्ये 5 ते 6 लाल मिरचीचे काप घालायचे आहेत. 5 ते 6 मिरच्या छान असं काप करून घातल्याच्या नंतर हरभऱ्याची डाळ 1 चमचा त्यामध्ये घालायची आहे. ते दोन्ही तेलामध्ये एक वेळा छान असं परतून घ्या. छान असं खरपूस अशी डाळ भाजल्या गेली पाहिजे. घातलेल्या मिरच्या आणि डाळ छान असं भाजल्या गेल्याच्या नंतर त्यामध्ये 1 मोठा चमचा भरून आलं लसूणची पेस्ट घाला. तेही तेलामध्ये छान अशी परतून घ्या. मी इथे आलं लसूण वाटून घेऊन ते घातलं होतं, तुम्ही इथे पेस्टही घालू शकता. तेही तेलामध्ये छान असं परतून झाले की अर्धी वाटी चिंचेचं पन्हं घालायचं आहे. ते चिंचेचं पन्हं थोडंसं दाटसर असायला हवं, जास्त पातळ नको. आणि ते तेलामध्ये छान असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तेलामध्ये छान असं फ्राय करून झालं की त्यामध्ये रंगासाठी म्हणून हळद आणि 1 मोठा चमचा भरून लाल तिखट मी इथं घातलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. पाव चमचा मेथीची पूड घालायची आहे आणि अर्धा चमचा धनेपूड घालायची आहे. तिळं भाजून घेऊन मिक्सरवरती फिरवून घ्या आणि त्याची पूड 1 चमचा यामध्ये घालायची आहे. हे सुके मसाले पूर्ण एकत्रित तेलामध्ये छान असं भाजून घ्या. तुम्ही इथे पाहू शकता हे मसाले एकदम छान असं आपण घातलेलं चिंचेचं पन्हं आणि सुके मसाले छान असं भाजले गेलेत. तेल एकदम छान असं वरती आलेलं आहे. गॅसचा फ्लेम थोडंसं मीडियमच ठेवा आणि हे मसाले भाजून घ्या. अजिबात मॉइश्चर राहायला नको. मॉइश्चर राहिलं की मग लवकरच बुरशी येते, त्यासाठी आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे भाजून झाल्याच्या नंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेली टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. टोमॅटोची पेस्टसुद्धा आपण छान असं मिसळून घेऊयात. घातलेले पूर्ण सुके मसाले आणि टोमॅटोची पेस्ट एकत्रित छान असं मिक्स झाली पाहिजे, तशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकत्रित असं छान पेस्ट मिक्स झालेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूयात. याआधी आपण टोमॅटो शिजवताना मीठ घातलं होतं, ते लक्षात ठेवून तुम्ही इथे मीठ ॲड करा. आणि या ठिकाणी तुम्ही एक वेळा मिसळून घेतल्याच्या नंतर चव बघा, तुम्हाला जर जास्त आंबटपणा वाटत असेल तर यामध्ये परत 1 चमचा साखर मिक्स करून घेऊ शकता तुम्ही, किंवा गुळही घालू शकता. आता हे मिश्रण पूर्ण एकत्रित छान असं मीडियम फ्लेमवरती तेल सुटूजेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
एकदम छान अशी चटणी इथं शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता तेलही वरती आले, एकदम परफेक्ट अशी शिजल्या गेलेली आहे. गॅस बंद करून टाकूयात आता आपण. गॅस बंद करून हे चटणी पूर्ण गार करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, हे चटणी पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच तुम्ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये बरणीमध्ये भरून घेऊ शकता. परफेक्ट अशी चटपटीत खमंग आणि 2 महिन्यापर्यंत टिकेल अशी ही टोमॅटोची चटणी तयार आहे. तुम्ही बाहेर जर ठेवलात तर 10 दिवसपर्यंत टिकेल आणि फ्रीजमध्ये ठेवून जर खाल्लात तर 2 महिन्यापर्यंत व्यवस्थित टिकेल. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.